नमस्कार लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर इस्रोन पृथ्वी निरीक्षण उपग्रह ही एस शून्य आठ च यशस्वी केलं प्रक्षेपण पहा लोक महाराष्ट्र माझावर भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो न आज आपल्या लघु उपग्रह प्रक्षेपण वाहनेचे सेल व्ही वरून पृथ्वी निरीक्षण उपग्रह ही एस शून्य आठचं यशस्वी प्रक्षेपण केलं आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून हे प्रक्षेपण करण्यात आलं या इसरोच्या इस्रोच्या आणखी एक तुरा रोवला आहे अचूकपणे उपग्रह त्याच्या अभिप्रेत कक्षेत ठेवला इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी प्रक्षेपणानंतर याविषयी अधिक या माहिती दिली हा उपग्रह पृथ्वीची छायाचित्र घेऊन हवामानविषयक माहिती देईल असं ते म्हणाले आपत्ती व्यवस्थापन पर्यावरण संवर्धन आणि रक्षण यामध्ये या उपग्रहाची मोठी मदत होणार आहे या उपग्रहामुळे उपग्रहा समुद्राच्या तळाशी असलेलं जग त्याचप्रमाणे मातीत असलेला ओलावा आणि हिमालयाच्या पर्वतरांगांवर होणाऱ्या घडामोडींची माहिती मिळू शकेल याशिवाय पुरस्थितीबद्दल देखील इशारा मिळू शकेल इस्रोनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा उपग्रह विकसित केला आहे या प्रक्षेपणामुळे अंतराळ क्षेत्रात भारताची स्थिती अधिक मजबूत होईल पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा धन्यवाद